चौदा सेकंद चौदा तेरा सेकंद झिरो सात मी मोरे सरपंच आहेत ना. चला मोकळे मंडळी मागे सरा. ते पलीकडची मंडळी, पलीकडची मंडळी थोडी मागे आहे दादा. हे मंडळी. बंदी पाचशे रुपयाचं बक्षीस. दोन्ही बाजूची मंडळी थोडी मागे सरा सरा.
पारनेरची बैल येते
ते जाणार तेरा
हावेरी जिल्हे पारनेरची
मस्त आहेत. बैल पण सात दोन्ही पण
गावठी आंधळ्याची बैल
जाणार.
आंधळे ते
बैल भारी.
इथे ना एक सराडी होती गावठी, चटणीला घाट करून दिला नव्हता.
लिंबू लावला
हा एवढा करायचा घाट चटणीला करून दिला नव्हता. कॅरी गावठी होती, कॅरी पण गावठी होती.
नाही नाही ते ते जाणार बघा, तेरा जाणार, तेरात बसणार गाडा, हा तेरात बसणार. बैल
तोपर्यंत अशी बारी झाली की
हे अरे इथली मंडळी या मागे, तुम्ही या ना मागे. काय आहे पुढे तुमचं?
तिकडं पाहते संध्याकाळ होईल ना.
ते सोडा, चपळ लागतं, बैल चपळ ते.
फार पुरं पब्लिक नसत, पण इथं पब्लिक इथं जे बघ ना, त्याला वर्षभर नाही बघितलं कुठं तरी त्याचं समाधान. पुढे समाधान होतं ते समाधान. कारण काय होतं,
अभिनंदन जुगलबंदी, अभिनंदन. चला पाठीमागचा गाडा आलो.
चला मानकरी चला. याच्यानंतर नारायण विठ्ठल मोरे झाल्यानंतर रावसाहेब दशरथ वारे, सुखदेव टाटा, ज्ञानोबा भुजबळ, शिवराज नारायण आव्हाळे सज्जरा. या ठिकाणी भाऊमामा सातव पाटील आणि नारायण शेठ आव्हाळे सभापती. आपण सर्वजण गाडा बैलाचा आलात. सभापती खऱ्या अर्थानं आमच्या गावचे भाषेत आपण गाडा बैलाचा उपस्थित सभापती स्वागत. कैलासवासी फकडराव मार्तंडराव शिंदे. गाडा झोपणारी मंडळी बैला जायचे. सभापती गाडा गेल्यानंतर आपला केसवर फेटा बांधून सन्मान होतोय. सन्मान स्वीकारनंतर गाडा गेल्यानंतर केसवर या पुकारा. अहो टोकन वर द्या. अरे आली का आली मित्रांनो, तिसऱ्या वर्षासाठी मुखाई गावच्या उद्योगपतीचा, भोसरी गावच्या नगरसेवक साहेबाचा गवळी वार्या जुगलबंदीचा खेळ होतोय. रावसाहेब दशरथ वारे, योगेश शेठ पंडित गवळी पाचशे रुपयांचे बक्षीस स्वागत. चला दोन्ही बाजूची मंडळी थोडं मागे सरा, तुमच्या मनाने मागे सरा. चला थोडं थोडं मागे या.
ही यांचीच होती कुठली तरी. कोणत्या गावची होती. आलं बाय.
पाहू ना थोडं मागं सरा, मला मोर पाह.
बैल मोठा नीट पळणार तो. हुशार आहे तो बैल, पलीकडचा हुशार आहे त्याचा. पण त्याला माहिती आहे, त्याला सगळं माहिती आहे. प्लॅन हे आहे त्याचं. बरं यायचं आहे तो तो जाणार त्याच्यावर.
काय झालं? जागे उभी राहिली का?
चला पटचा गाडा घ्या. तात्या सज्ज आहे का तुम्ही? चला सुखदेव तात्या. हो पटचे पाहुणं सरांना मागे तुम्ही. हो दादा हो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, थोडं मागे या. आप्पा तुमच्या बसली मंडळी मागे घ्या थोडी. हे लाला रे, तुम्ही गावचे स्वयंसेवक मंडळी, तुम्ही काय करताय? मागे माणसं झालीत नाही. पुकारा चला रुचिरा हटेल.
ए आणि वरल्या तोंडाची मंडळी, तिसरं वर्ष आहे, तुम्ही जरा मागे सर उभे राहा वरची मंडळी.
सिद्धिविनायक बैलगाडा संघटना कुरुळी आणि भुजबळ, बरोबर ना?
ए निशाणवाले काय झालं? हे धरलं का पहिलं वरली? थांबायचं का दोन मिनिटं? हे निशाणाच्या पुढचा जो निळ्या शर्टावाले पाहुणं तुम्ही मागे सरा तिथून सर मागे पुढची मंडळी. हा पकरा. गायकवाड भुजबळ जुगलबंदी अलाउन्सर साठी एक हजार रुपयाचं बक्षीस स्वागत.
अण्णासाहेब बुर्डे पाचशे रुपयाचं बक्षीस.
या ठिकाणी हरिभाऊ रामभाऊ जुरुंगे झेंडेकरी, शिरूर हवेली रत्नामागाचे दिंडेकरी आणि विलासाच्या खांदे आपलं दोन्ही मंडळीचं स्वागत. चला मानकरी मंडळी शिवराज नारायण आव्हाळे सभापती हवेली तालुका. वर लागली मंडळी थोडी मागे या. चला पाठीमागे या, मागे वर लागली मंडळी. चला पुढे चालणारी मंडळी नाव पोकारल्यावर टायमर चालू होतोय, थोडं सहकार्य करा.
गावच्या सरपंचाचा.
तालुका सभापती साहेबांचा खेळ.
कांड सुटले सभापती थांबा. हे गोड्याला कांड धर, पुढच्या पुढ्याला कांडा डोबळा.
कुरळी गावचे आदर्श सरपंच
यांना व आत शिरायला जागा आहे थोडंच.
आहे का जागा? कुठं जागा आहे? खाली घुसायचं का?
हा.
बसतंय का खाली?
नाही, खाली नाही. आत आत सारल्यावर तर माणूस उभा राहील ना.
शिवाजी
रक्षा आणि शिंगाडे सर.
शिंदाडे शिंदाडे राक्षे शिंदाडे जुगलबंदी.
शिंदाडे मंडळी आणि राक्षे मंडळी.
चला गाड्या सभापती मानकरी मंडळी.
पहिलं आलेल्या राक्षे मंडळी गाडावर लागल्या, खालाच्या बाजूला घ्या. हे खालच्या मंडळी सावध पहिलं खाली आले बघा. हे बा गाड्या माग पाच पंचवीस कार्यकर्ते पाठवतात. गाड्या मालकाला विनंती, दोन तीन कार्यकर्ते आपले आधी वरती पाठवा, जेणेकरून आपली बैल आपण जागेवर धरू शकता. नोंद घ्या. थांबा, पुकार नका.
तिथून वडीत आणलाय का काय?
डायरेक्ट खाली आणि फिरून माकडे घालायला लागेल.
उठला का?
उठलाय.
अरे वा वा वा, बरं झालं.
नाथ साहेबांच्या कृपेने कुठंच काही होणार नाही, पण गाड्या मालकाला मानकऱ्यांना हात जोडून विनंती, नाथ साहेबांचं जागृत देवस्थान आहे. आपले लाख मोलाचे बैल आहेत. एक चार पाच कार्यकर्ते गाडा झोपायच्या आधी वरती जर गेले तर आपली बैल आपण आळ्यात धरू शकतो, कारण वरती सुसज्ज दीड एकराचा आळ आहे. याची सर्व गाड्या मालकांनी कृपया हात जोडून विनंती नोंद घ्या. आणि वरच्या मंडळींनी सुद्धा, वरच्या मंडळीला विनंती आहे, बैल खाली येऊन देऊ नका. आणि थोडं मागे जरा वरला कोणतो हात देऊन गोगल बघा, ती शर्टाला पाहू ना तुम्ही. हे पहा पोलीस इथं सीसीटीव्ही फुटेज मध्ये वरती दोन सीसीटीव्ही फुटेज आहेत. तुम्ही कोण कोण पुढे आहे, कोण कोण मागे आहे, सगळे साहेब बघा त्यात. ज्यांनी ज्यांनी निशाणाच्या मागे सरा, नाही तर विनाकारण कारवाईला सामोरे जायला लागेल, नोंद घ्या. सभापती आपला फेटा बांधून सन्मान होतो, ते करून सन्मान स्वीकार.
अरे अली काल मित्रांनो, राक्षवाडी गावच्या उद्योगपतीचं, कलासार गावच्या भैरव सम्राट तिसऱ्या वर्षाच्या जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
आणि समर्थ ईश्वर शिंदे जुगलबंदी.
शिंदाडे राज्य जुगलबंदी पाचशे रुपयाचा अलाउन्सरला बक्षीस. वर लागली मंडळी, थोडं मागे सरा. वरचे मंडळी थोडं मागे सरा, सहकार्य करा.
त्याला त्याला मग सर्व भाऊ हा सगळ्या मुलं बरं.
ते घाबर घोडी.
गाडा थोडा मागे दाबा बरं का, गाडा खाली ठेवा, उचलून टाकायचा नाही.
एवढा वेळ खाल्ला
कांड जामदार आहे. दोन्ही बाजूचे मंडळी मागे सरा थोडं. आणि जुगलबंदीच्या गाडी मालकाला विनंती, आपला गाडा झोपत असताना बैल फक्त गाडा खुणवटवा, व्यवस्थित जोडा.
चौदा सेकंद चौदा. भरनाथ बैलगाडा संघटना बापूसाहेब पानसरे गाडा झोपणारी मंडळी बैलाक जायचंय, पण दोन्ही बाजू थोडं थोडं मागे सरा, सहकार्य करा. नानासाहेब इंगवले सर्वजण, गणेश भाऊ इचके आपण सर्वजण उपस्थित स्वागत. हा पलीकडची मंडळी थोडं मागे सरा, सहकार्य करा. आणि अलीकडच्या मंडळीला विनंती आहे, हो पाहुणे सरा भाऊ गोंगावले भाऊ, अरे याला मागे थोडं थोडं, या माग या मागे थोडं थोडं चला सरा माग. हे पहा स्पीकरच्या टावर बसलेले पाहुणं, अरे खाली उतरा, त्याची मर्यादा कमी, अजून परवा दिवशी यात्रा आहे. चष्मेवाले पाहुणं, साकुरे पाहुणं आणि पुढचे बांध खाली उतरा तुम्ही त्याच्यावर खाली, पुढचे पाहुणे खाली उतरा, त्या टावरची मर्यादा कमी आहे. तुकाराम
अरे आली काल मित्रांनो, तिसऱ्या वर्षाच्या मानकऱ्यांचा जातेगाव नगरीच्या उद्योगपतीचा पाबळ धामारी पंचायत समिती सदस्यांचा लोणी गावच्या उद्योगपतीचा जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
ज्ञानेश्वर पंचराजोळी वंदना काकी प्रकाश बापू पवार जुगलबंदी.
तो बैल पाहिजे ना पलीकडचा, तो पाहा ना, तो पाहा ना, तो एकटा तो कसा त्याला धरायला किती अवघड त्याला, त्याला कंट्रोलच व्हायना तो. तो पाहा ना कसा धरलाय दोन्ही बाजूने. खरा.
चला मानकरी मंडळी गाडा पुढे घ्या, दोन्ही बाजू थोडं माग सरा. चला मानकरी मंडळी गाडा पुढे घ्या, गणेश भाऊ चला गाडा पुढे घ्या. टोकन आले का?
अरे आली आली काल मित्रांनो, तिसऱ्या वर्षाच्या मानकऱ्याचा, मरका गावच्या सरपंचाचा, कुरळी गावच्या उद्योगपतीचा, बांगड्या लोखंड जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
लोखंड मरकर गणेश बांगड्या जुगलबंदी.
गोविंद शेठ ज्ञानेश्वर खिलारी गाडा झोपणारी मंडळी भराडी ताबडतोब पहिल्याकडे जायचं. सरपंच गाडा बाईला उपस्थित झाला स्वागत.
या ठिकाणी लोखंडे आणि बागडे जुगलबंदी पाचशे रुपयांचं बक्षीस स्वागत.
चांगले गोल भारी गोल भारी दोघं बैल भारी दोघं जनता प्यारे.
चला गाडा मालक मानकरी गाडा पुढे घ्या.
अरे आली काल मित्रांनो, आंबेगाव तालुक्यातील पेलगावच्या तिसऱ्या वर्षाच्या मानकऱ्याचा जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
वर लागल्या वरचं पाहू ना तुम्ही चौकटी शिरत. ए दादा, ए मोबाईल वाला मग ये माग, हे बाळा ये माग, चल ये माग. तुम्ही मोला मागाची बैल आहे, तुम्ही गाडा आनंद घेणार दादा. पुढं पुढे चालले त्यांना झोपू द्या ना. तुम्हाला मंडळी कोण अलाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत.
एक नंबर बैल आहे. लय जोरात जाणार आहे तो. नाही अलीकडचा. नाही नाही, दाब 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 दाब, सोडू नका. दोन मिनिटं फक्त अजून झाले ते जाणार. दोन मिनिट लागणार आहे फक्त दाबायला, दोन मिनिटं फक्त. झालं, मस्त जाणार आहे आता.
ते ह्या आईला ते.
अरे झुपणी टाकणाऱ्यांनी काय चाललंय तुमचं? चला पुढच्या मानकरी, चला गाडा पुढे घ्या, चला घाट मोकळा करा, चला. आम्ही घाट सुरू व्हायच्या आधी तिसऱ्या वर्षी.